मकर राशीवाल्यांनो, आजचा दिवस सामान्य नाही, कारण आज तुम्हाला तुमच्या आयुष्यात थांबलेली गोष्ट अचानक सुरू होणार आहे. ज्या आनंदाची तुम्ही खूप दिवस वाट पाहत होतात तो आनंद आज दार ठोठावणार आहे. आज तुम्हाला सलग पाच अशा आनंदाच्या बातम्या मिळू शकतात ज्या ऐकून तुमचं मन शांत होईल, डोळ्यात पाणी येईल आणि तुम्ही स्वतःला म्हणाल, शेवटी देवाने ऐकलं. पण लक्षात ठेवा, ही भविष्यवाणी प्रत्येकासाठी नाही. ज्यांचा जन्म मकर राशीत आहे आणि ज्यांनी खूप संयम ठेवला आहे त्यांच्यासाठीच आजचा हा संदेश आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या आनंदाची बातमी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर एक आहे, अडकलेलं काम अचानक पूर्ण होणार. मेष राशीवाल्यांनो, आज मी जे सांगणार आहे ते ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण ही भविष्यवाणी त्या लोकांसाठी आहे ज्यांनी खूप सहन केलं आहे पण कोणाला कधी सांगितलं नाही. असे एखादं काम जे तुमच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनलं होतं, ज्यामुळे सकाळची सुरुवात तणावात आणि रात्रीची झोप विचारात जायची, तेच काम आज अचानक मार्गी लागण्याची चिन्ह दाखवत आहेत. हे काम फक्त एक फाईल, एक अर्ज, एक प्रोजेक्ट किंवा एक निर्णय नव्हता, तर तुमच्या स्वप्नांशी जोडलेलं, तुमच्या आत्मसन्मानाशी जोडलेलं आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्याशी जोडलेलं होतं. तुम्ही प्रयत्न कमी केले नाहीत, फोन केले, मेसेज पाठवले, ऑफिसचे फेरे मारले, कधी शांत राहिलात तर कधी मनात रडत राहिलात, पण उत्तर मात्र नेहमी एकच मिळालं, थोडं थांबा, अजून वेळ लागेल. एका टप्प्यावर तर तुमच्या मनात विचारही आला असेल, आपणच काहीतरी चुकीचं केलंय का, देव आपली परीक्षा घेतोय का? आणि हळूहळू आशा कमी होत गेली. पण आज आज चित्र बदलत आहे. ज्या ठिकाणी पूर्ण शांतता होती, जिथून कोणताही प्रतिसाद नव्हता, तिथून अचानक एक फोन कॉल येऊ शकतो किंवा एक साधा पण निर्णायक मेसेज तुमचं आयुष्य वेगळ्या वळणावर नेऊ शकतो. हा कॉल किंवा मेसेज इतका साधा असेल की सुरुवातीला तुम्हाला त्याचं महत्त्व कळणार नाही, पण काही सेकंदात तुमच्या मनात एकच विचार येईल, हे खरंच घडतंय का? ज्या व्यक्तीने तुम्हाला महिनो महिने दुर्लक्ष केलं, ज्याच्याकडून तुम्ही अपेक्षा सोडली होती, तीच व्यक्ती आज तुमच्याशी नव्या सुरात बोलताना दिसेल. या कामाच्या पूर्ण होण्याने फक्त एक अडथळा दूर होणार नाही, तर तुमचं मन मोकळं होईल, आत्मविश्वास परत येईल आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हसू खूप दिवसांनी परत दिसेल. आज तुम्हाला जाणवेल की देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. तुमचा संयम, तुमची शांतता आणि तुमची चिकाटी आज फळ देणार आहे. नंबर दोन आहे, कुटुंबातील शुभ बातमी. मकर राशीवाल्यांनो, आजची ही बातमी थेट तुमच्या हृदयाला स्पर्श करणारी आहे, कारण ही भविष्यवाणी फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद घेऊन येणारी आहे. खूप दिवसांपासून घरात एक न बोललेली चिंता, सगळे हसत होते पण मनात कुठेतरी काळजी दडलेली होती. एखादा विषय वारंवार पुढे ढकलला जात होता, काही प्रश्नांची उत्तरं देणं टाळलं जात होतं. कधी मुलांच्या भविष्याची चिंता, कधी लग्नाचं थांबलेलं बोलणं, कधी नोकरी, शिक्षण किंवा आरोग्याविषयी.
यामुळे घरात शांतता होती, पण पूर्ण आनंद नव्हता. पण आता तो काळ संपत चालला आहे. आज किंवा लवकरच तुमच्या कुटुंबात एक शुभ आणि दिलासादायक बातमी समोर येणार आहे. ही बातमी ऐकल्यावर घरात एक वेगळाच प्रकाश जाणवेल आणि वातावरण हलकं होईल. काहींच्या घरी लग्नाची पक्की बोलणी होऊ शकतात. नात्यात अडकलेली गोष्ट मार्गी लागू शकते. नवीन नात्याची सुरुवात होऊ शकते. तर काहींच्या बाबतीत गर्भधारणेची गोड बातमी, परीक्षेचा यशस्वी निकाल, नोकरी किंवा शिक्षणाशी आनंदाची बातमी घरात आनंदाची लाट आणू शकते. विशेष म्हणजे ही बातमी ज्या व्यक्तीबाबत आहे, तुम्ही सर्वात जास्त काळजी करत होतात त्याच व्यक्तीशी संबंधित असण्याची जास्त शक्यता आहे. आज तुम्हाला जाणवेल की आपण इतके दिवस घाबरत होतो, पण देवाने वेगळंच काही ठरवलं होतं. या शुभ बातमीमुळे घरात पुन्हा हसू येईल, संवाद वाढेल आणि नात्यांमधला गोडवा परत येईल. ज्या घरात अलीकडेच वाद, तणाव किंवा शांतता होती त्या घरात आज आनंदाची चर्चा सुरू होऊ शकते. नंबर तीन आहे करिअर किंवा व्यवसायातील मोठी संधी. मकर राशीवाल्यांनो, आजची ही भविष्यवाणी तुमच्या ओळखीला आणि आत्मविश्वासाला नवं वळण देणारी आहे. कारण जिथे तुम्हाला दुर्लक्षित केलं गेलं, जिथे तुमचं काम असूनही नाव पुढे आलं नाही, तिथेच आज तुमची खरी किंमत ओळखली जाणार आहे. खूप दिवसांपासून तुम्ही मेहनत करत होतात, पण त्याचं फळ तितकंसं दिसत नव्हतं. कधी तुमच्यापेक्षा कमी कष्ट करणाऱ्यांना संधी मिळाली, तर कधी तुमचं नाव शेवटपर्यंत येऊन पुढे ढकललं गेलं. यामुळे मनात प्रश्न आला असेल, आपण खरंच योग्य मार्गावर आहोत का? आपली वेळ कधी येणार? पण आता तो क्षण जवळ आला आहे. आज किंवा लवकरच अचानक इंटरव्ह्यू कॉल, वरिष्ठांकडून कौतुक किंवा मान्यता, नवा प्रोजेक्ट किंवा जबाबदारी किंवा व्यवसायात मोठी डील ऑफर तुमच्याकडे येऊ शकते. ही संधी फक्त तुमचं पद वाढवणारी नाही, तर तुमचं महत्त्व वाढवणारी असेल. आज लोक तुमचं ऐकायला तयार असतील, तुमच्या मताला किंमत दिली जाईल. ज्यांनी आधी याच्याकडून काय होणार असं म्हटलं होतं, तेच लोक आज तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी पाहतील. या संधीमुळे आर्थिक स्थैर्य येईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुमचं नाव कामाच्या ठिकाणी ठळकपणे पुढे येईल. विशेष म्हणजे ही संधी अचानक मिळालेली असली तरी तिच्या मागे तुमच्या महिनो महिन्यांच्या मेहनतीचं फळ आहे. आज तुम्हाला जाणवेल, देव उशीर करतो पण योग्य वेळीच दरवाजा उघडतो. नंबर चार आहे नात्यांमध्ये गैरसमज दूर होणार. मकर राशीवाल्यांनो, ही भविष्यवाणी तुमच्या मनावर साचलेली जखम भरून काढणारी आहे. कारण काही नाती दुरावली होती भांडणामुळे नाही, तर न बोललेल्या भावना आणि चुकीच्या समजुतींमुळे. कधी तुम्हाला वाटलं असेल आपण चूक केली नसताना आपल्यालाच का दुर्लक्ष केलं जातं, समोरचा आपल्याला समजून का घेत नाही. तुम्ही शांत राहिलात कारण वाद नको होते, पण त्या शांततेमुळे अंतर वाढत गेलं आणि मनात साठलेली वेदना हळूहळू जड होत गेली. पण आता त्या मौनाचा शेवट होत आहे. आज किंवा लवकरच एक संवाद उघडणार आहे. तो संवाद कदाचित एक फोन कॉल असेल, एक साधा मेसेज असेल किंवा अचानक झालेली भेट, पण तो तुमच्या नात्यांचं चित्र बदलून टाकेल.
ज्या व्यक्तीशी तुमचं मन दुखावलेलं होतं, ज्याच्याशी बोलावंसं वाटत होतं, पण अहंकार, भीती, परिस्थितीमुळे बोलणं टाळलं गेलं, तीच व्यक्ती आज तुमच्या आयुष्यात पुन्हा जवळ येऊ शकते. या संवादात सगळं एकदम परफेक्ट नसेल, पण सत्य बाहेर येईल, गैरसमज दूर होतील आणि आपण एकमेकांना चुकीचं समजून घेतलं होतं हे मान्य केलं जाईल. या बदलामुळे थंडावलेलं नातं पुन्हा उबदार होईल, मनावरचा भार कमी होईल आणि आतून एक समाधान मिळेल. काही मकर राशीच्या लोकांसाठी हा बदल प्रेम संबंधांमध्ये नवीन सुरुवात घेऊन येईल, तर काहींसाठी जुनी मैत्री, भाऊ बहीण, आई वडील यांच्याशी दुरावा संपवेल. आज तुम्हाला जाणवेल, नाती वाचवण्यासाठी नेहमी मोठे शब्द लागत नाहीत, तर कधीकधी एक खरं वाक्य आणि एक प्रामाणिक ऐकणं पुरेसं असतं. नंबर पाच आहे देवकृपा आणि नशिबाची साथ. मकर राशीवाल्यांनो, आत्ता जी गोष्ट मी सांगणार आहे ती फक्त भविष्यवाणी नाही, तर ती तुमच्या आयुष्यात देवाची थेट हस्तक्षेप असू शकते. खूप दिवसांपासून तुम्ही एकच प्रश्न मनात ठेवला होता, मी सगळं योग्य करत असूनही माझ्याच बाबतीत असं का घडतं? हा प्रश्न तुम्ही कुणाला विचारला नाही, पण दररोज देवासमोर मनात मांडत राहिलात. तुम्ही हार मानली नाही, तक्रार केली नाही, फक्त शांतपणे जबाबदाऱ्या पेलत राहिलात आणि हाच तुमचा सर्वात मोठा गुण ठरला. आता देव तुमच्या संयमाचं चीज करणार आहे. आजपासून नशीब हळूहळू तुमच्या बाजूने वळत आहे. ज्या ठिकाणी सतत अडथळे येत होते तिथे आपोआप मार्ग तयार होऊ लागेल. ज्या गोष्टी तुमच्या हाताबाहेर होत्या त्या अचानक तुमच्या बाजूने घडू लागतील. तुम्ही प्रयत्न कमी करणार नाही, पण परिणाम अधिक जलद दिसतील. आज किंवा लवकरच तुम्हाला असं जाणवेल की कोणीतरी अदृश्य शक्ती तुमचं संरक्षण करत आहे, चुकीच्या निर्णयांपासून तुम्हाला वाचवत आहे. ही देवकृपा फक्त एक दिवसाची नाही, ही एक नवीन सुरुवात आहे, जिथे तुमचं नशीब मेहनतीला साथ देणार आहे. आज तुम्हाला कळेल, उशीर म्हणजे नकार नसतो, संघर्ष म्हणजे शिक्षण असते, तो फक्त मोठ्या बदलाची तयारी असते. आज मनात कोणतीही एक इच्छा शांतपणे मागा, गोंगाट नको, दाखवा नको, फक्त विश्वास ठेवा, कारण देवाने आज तुमचं नाव यशाच्या यादीत लिहिलेलं आहे. मकर राशीवाल्यांनो, आज तुम्ही ऐकलेली ही भविष्यवाणी फक्त शब्द नव्हते, तर ती तुमच्या आयुष्यात आशेचा एक नवा प्रकाश होती. जर आज सांगितलेली एकतरी गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर समजा देवाने तुमच्याशी थेट संवाद साधला आहे. लक्षात ठेवा, संघर्ष संपत नाही, तो बदलतो आणि तुमचा संघर्ष आता यशात रूपांतरित होणार आहे. आज मनात कोणतीही भीती ठेवू नका, कारण तुमच्यासोबत नशीब, देवकृपा आणि योग्य वेळ उभी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.